नमस्कार. हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज 1 जानेवारी सायंकाळचे 5:15 वाजलेत. पाहूयात आज रात्री आणि उद्या राज्यातील हवामान कसे राहील. सर्वप्रथम राज्यात जर पाहिलं तर तापमान हळूहळू घसरू लागलेलं आहे. गोंदियामध्ये राज्यात आज सकाळी सर्वात कमी 11.9 अंश सेल्सिअस इतक्या तापमानाची नोंद झाली. त्यानंतर इकडे जळगावमध्ये 13 अंश सेल्सिअस होतं. विदर्भाच्या हे उत्तरेकडील भागात नागपूर भंडाराचे काही भाग आहेत, अमरावतीचे उत्तरेकडील भाग आहेत, थोडीशी थंडी पुन्हा पाहायला मिळते. कोकण किनारपट्टीला मात्र तापमान 20-22 अंश सेल्सिअसच्या आसपास आणि राहिलेल्या राज्याच्या बऱ्याचशा भागांमध्ये तापमान 14 ते 16 अंश सेल्सिअस दरम्यान पाहायला मिळते. आणि सरासरीच्या तुलनेच्या नकाशातही जवळपास असं दिसेल की अजूनही राज्यात सरासरी तापमान अधिक आहे, पण आता या ठिकाणी विदर्भाच्या भागांमध्ये हे जे काय अधिक तापमान होतं ते हळूहळू सर्वसाधारणच्या आसपास पोहोचू लागलेलं आहे. सध्याची स्थिती पाहिली तर उत्तरेकडचे थंड आणि कोरडे वारे राज्याकडे, खास करून विदर्भाच्या भागाकडे विशेष करून आपल्याला पाहायला मिळत आहेत. बाकी राज्याच्या दक्षिण भागात पूर्वेकडून पश्चिमेकडे जाणारे वाऱ्यांचा वेग थोडासा वाढलेला आहे, मात्र यामध्ये विशेष बाष्प नाही आहे. परिणामी विशेष काही ढग सध्या राज्यात पाहायला मिळत नाहीत. आणि लवकरच नवीन पश्चिमी आवर्त हिमालयावरती येईल, त्यामुळे हिमालयीन भागांमध्ये पाऊस आणि बर्फवृष्टी सक्रिय होईल. पण याच्यामुळे राज्यात किंवा देशाच्या बऱ्याचशा भागांमध्ये विशेष याच्यामुळे परिणाम होणार नाही. अवकाळी पावसाची शक्यता सध्या तरी राज्यात नाही आहे आणि थंडी हळूहळू वाढेल. सध्या जर आपण सॅटेलाईट इमेजमध्ये पाहिलं तर नांदेड, लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगलीचे दक्षिणेकडील भाग आहेत किंवा इकडे चंद्रपूर, गडचिरोली अतिउंचावरचे ढग पाहायला मिळत आहेत. या ढगांमधून पाऊस पडत नाही आणि राज्याच्या इतर ठिकाणी हवामान मुख्यत्वे कोरडे दिसतंय. उद्याही राज्यात कुठेही पावसाचा अंदाज नाही, हवामान कोरडे राहण्याची शक्यता आहे. आणि जर आपण थंडीचं बोलायचं झालं तर गोंदियामध्ये तापमान 10-11 अंश सेल्सिअसपर्यंत खाली घसरलेलं पाहायला मिळेल. नागपूर, चंद्रपूर, गडचिरोलीचे भाग आहेत 12 ते 13 अंश सेल्सिअसपर्यंत तापमान राहील. पश्चिम विदर्भामध्ये हेच तापमान 14 ते 16 अंश सेल्सिअसच्या आसपास राहील. मराठवाड्यामध्ये सुद्धा तापमान 14 ते 16, मध्य महाराष्ट्रात 14 ते 16, जळगावसारख्या भागांमध्ये तापमान 12-13 अंश सेल्सिअसपर्यंत खाली घसरू शकते. तर कोकण किनारपट्टीच्या भागांमध्ये 20 अंश सेल्सिअसहून अधिक आणि किनारपट्टीपासून थोडंसं दूर जाईल तसं 18 ते 20 अंश सेल्सिअसपर्यंत तापमान पाहायला मिळण्याची शक्यता आहे. म्हणजे राज्यात हळूहळू थंडी पुन्हा एकदा पाहायला मिळू लागलेली आहे. बाकी सध्याच्या अंदाजामध्ये इतकंच. दररोज हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनलला तर सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.